ते बघ, जाऊ देत तिला आता. तर खारुताई तर वरती गेली आंब्यावरतीच, एकदम भारी वाटलं तिला. ही बघा कसली जांभळं, खतरनाक अशी पिकलेली जांभळं आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे ना साधारण 11 साडेअकरा झालेत. 2-4 दिवस पावसाचं वातावरण आहे. संध्याकाळी पाऊस धरतो पण पडत नाही, हलकासा पडला तर पडला, नाही तर नाही पडत. हा इकडे बाबू आहे आणि हा इकडे बारके आहे रुद्र. बाबू कुठे चाललोय आपण?
खारुताईला सोडायला.
मोठ्याने सांग.
खारुताईला सोडायला.
तर काहीतरी आपलं पोस्त होतं त्या दिवशी ना, एक आपल्याला पिल्लू सापडलेलं खारुताईचं, खूप छोटं होतं, घरट्यातून पडलेलं. तर त्याची क्लिप आता तुम्हाला बघायला मिळेलच. तर मित्रांनो इकडे बघताय खारुताईचं पिल्लू आहे, खूपच छोटं आहे आणि इथे पडलं होतं खालती ते, मला वाटतं घरट्यातून वगैरे पडलं असेल. पण इकडे ना कुठेच खारुताई दिसतच नाही अजिबात. तर याला आपण इथे सोडलं ना ते नक्कीच मरून जाईल. तर त्याला घरी नेऊया आणि ठेवून देऊया 4 दिवस बॉक्समध्ये. दूध पाजायला पाहिजे त्याला. कशाने पाहिजे दूध घालणार याला?
हे ड्रॉपर भेटते ना त्याने, किंवा काप हे कॉटनने कापूस मिळवून.
लहान मुलांचा. हां,
हां.
तर घरी दूध वगैरे पाजू त्याला. 4-5 दिवसांनी एकदम चांगलं होईल. म्हणजे आहे मोठं आहे तसं, एकदम छोटं नाही आहे. हे बघा तरतरीत आहे पण, हे बघा, पण जरा वेळ लागेल थोडासा, 5-6 दिवस जातील त्याला.
होय, अरे चांगला.
तर इकडे आम्ही पेट केअरवाला माणूस आणला आहे. तर रोशनला ना एक्सपिरियन्स आहे. रोशन पेट केअरमध्ये जॉबला होता अगोदर, रेस्क्यू वगैरे करायचा ॲनिमल.
आता कामाक आलो.
तर आता कामाला आला तो ना, म्हणजे मी पण असं दूध भरवलं तिला. आणि आता ना खूप चपळ झालं आहे बघा एकदम. तर आपण जेव्हा आपल्याला जेव्हा भेटलं ना ते एकदम असं मरायला आलं होतं, पण आता एकदम चालाक आहे बघा, भारी जबरदस्त फिरतंय. मित्रांनो चौथा दिवस आहे. आपण ना 2-3 दिवस ह्याने दूध भरवलं, तर आज बघा स्वतःहूनच खाते. तरी बघा ही खारुताई आहे बघा केवढी झाली. जेव्हा आपल्याला भेटली ना घरट्यातून पडलेली तेव्हा खूप छोटी होती आणि आता बघा केवढी झाली, म्हणजे आता ती सर्व खाते.
तुझ्याकडे बघते कॅमेरा.
आंबा आंबा शेंगदाणे वगैरे सर्व खाते आता ती.
शेंगदाणा कुठे आहे त्यातला?
पण ती जास्त दूध लगेच पिते, दुधाची सवय झाली तिला आता. ही आपली बेला.
मामा मी पण होतील. माझा पण काढणार.
हे बघा काय बेला आणली तेव्हा केवढी होती बघा, आता केवढी झाली, मोठी झाली एकदम.
पहिले एवढीशी चिंटुकली.
ये तर हे इकडे मंदिर आहे, तर इकडे खारुताई असतात खूप. हा आंबा इकडे पिकतो पण वाव नाही. आधी खारुताईला सोडूया. उघड बघूया जाते कशी ती. हे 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 काय सोड. हे बघ, जाऊ देत तिला आता, जाणार नाही. आंब्यावर चढते का बघूया. ठीक आहे, परत पकडू शकतो आपण तिला. जा आता काय भेटेल ते खावा आता, शोधून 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 आता खावा काय ते, होय ना.
जमवेन नाही जाऊचा.
तर मस्त झाले एकदम.
मन नाही लागलं म्हणून
तर तिला लहानपणापासून सवय ना माणसांची, एकदम छोटी होती तेव्हा.
तर तिका जाऊचाच नाही आहे काय म्हटलंस तरी.
खारुताईला ना सवय असते इकडे चाव तिकडे चाव, म्हणजे काही ना काय खायची.
कधी इकडं पण खाली येत.
तर हा इकडे वेदे आहे, तर आता जाईल ती बघा.
आता मामा गेला की पाटणं येते ना मामाच्या पाटणं.
लाकूड बिकूड चावायला लागली बघा, लाकूड बिकूड चावायला लागली लगेच, होय ना. तर आता जंगलात तिला खायला पण भेटेल काही ना काही.
बघ दादा, काळा काळा माकड दिसतोय तुला?
बरीच फळं वगैरे असतात आता पिकलेली. तर 2-3 दिवस राहिली ना की राहून जाईल.
बाटी आहे, बाटी बाटी आहे.
गेली ती वरती, चला गेली वरती, तिला पण छान वाटेल. तर खारुताई तर वरती गेली आंब्यावरतीच, एकदम भारी वाटलं तिला. खूप दिवसानंतर अशी वरती गेली पहिल्यांदाच.
दिसतच नाही कुठे.
लहान होती तेव्हा आपल्याकडे आणलेली, म्हणजे एकदम पिल्लू होतं ते, तिला काही समजत पण नव्हतं असेल.
कुठे दिसतच नाही.
तर ह्या आंब्याची टेस्ट ना आंबट गोड आंबट गोड आहे, पण हा जास्त पिकला आहे सो गोड आहे थोडासा.
तोंडात गेली ती. नको नको,
पण रायवळ आंबट नाही म्हटल्यावर ह्यो आंबट पण खाऊ लागता गंप्या.
थांब थांब, काठी काढू दे.
आडीत गेले तर भेटलं.
हा नादखुळा लागला रे, पण जरा जरा आंबट आहे, जरा जरा गोड आहे. चला तर आता घरी जाऊया आपण.
नो खारुताईला तर सोडलंय, आता आपण जंगलात चाललोय. तर आत्ता कसं माहिती आहे, आता काय नाही काही जंगलात भेटता. तर जांभळं काढायचा प्लॅन आहे. जांभळं पिकतात खूप सारी आणि बऱ्याच दिवसांनी गंप्या पण आहे.
आम्हाला तू कॅमेरा घेऊन आला, मी बघितलं नाही.
आणि गंप्या असलो तर आम्ही नाही घाबरत काय, मग ती जांभळावर खै पण असू देत, केवढा पण झाड असू देत. तर गंप्याला झाडावरती चढवूया जांभळाच्या आणि जांभळं खाऊया बरीच अशी फ्रीची जांभळं. दिप्या पण आहे, हा मंडळ पण आहे आमचा छोटा. आणि बारक्या <laughs> गंप्याला सांगून सांगून घेऊन आला वाळात चल वाळात चल, आणि येतानाच म्हणतो एक खेकडा पकडून दे. पण आता ना वाळात पाणी नाही, मासे नाही पकडू शकत, नाहीतर मासे पकडायला यांना घेऊन यायचो मी. आता लहान मुलांना असं कुठेतरी घेऊन नाही येऊ शकत, म्हणजे पाणी जिकडे नाही. आणि आपण जिकडे फिशिंगला जातो तिकडे लहान मुलांना घेऊन जाऊ नाही शकत, खराब स्पॉटला जातो आपण एकदम. त्याच्यामुळे आत्ता एपिसोड येणं मुश्किल आहे, नाही तर आम्ही मासे पकडायला गेलो असतोय या दोघांना घेऊन. तर छोट्या मुलांना मजा येते मासे वगैरे पकडायला. तर आता गेलात ना तिथे थोडं पाणी असेल बघा. तर ही इकडे दिसते जांभळ आहे मोठी, तर एकदम उंच आहे आणि जांभळं धरलीत खूप यावर्षी आणि पिकली पण बरीच आहेत लवकर यावर्षी. तर गंप्या खालती गेला तिथे पाणी प्यायला, तर पाणी पिऊन येतो बोलतो आणि चढतो वरती. तर पिशवी दिली आहे, बघूया किती जांभळं काढतो.
गली आणली आहे फिशिंग करायला.
गरी आणली फिशिंग करायला, कुठे आहे ही गरी आहे फिशिंग करायला.
ठीक आहे.
<laughs> ह्या दोघांना पण येड लागलंय मासे पकडायचं. तर ह्याच्यावरती ना मी चढायचो पहिल्यांदा, जेव्हा लहान होतो ना तेव्हा चढायचो, पूर्ण वरपर्यंत चढायचो झाडावरती, म्हणजे साधारण 11वी 12वीत होतो तेव्हा. पण आता ना वरती चढलो ना की भीती वाटते खूपच. तर मध्येच गॅप गेला ना, तुम्ही मुंबईला गेलात ना 2-4 वर्ष जरी, तरी मग झाडावर चढायचे वांदे होतात. पण वाघ्या गंप्या मुंबई गेलो तरी काही गंप्याचं वांदं होत नाही झाडावर चढवतो. <laughs> काय दिप्या, म्हणून गंप्या का मी पाठवीत नाही हो. वरती जा त्या फाट्याला तुला हाताला तिकडे जाऊन हाताला भेटतील बघ. एखादी टाक इथं, मी खाऊन बघते, टेस्ट बघते. जवळ जा, 1-2 टाक, 2-3 तरी टाक.
आणि तिकडचे पण टाक.
ही बघा कसली जांभळं, खतरनाक अशी पिकलेली जांभळं आहेत. टाक, हे आहे, हे घे, हे खा, हे चांगलं आहे.
मी ना खात.
ते खराब तू नाही खात, याला नाही आवडत.
मामा आ तो
खा, हां खा ना, हे घे, हे गोड असणार, हे बघ.
हे बघ, हे बघ, अर्ध कार.
हां तरी बघा कसली टपोरी जांभळी आहेत, एकदम जांभळी जांभळी झालेली मस्तपैकी, भारीच एकदम मस्त.
जा. केवढ्या वरती गेलाय.
त्या दिवशी पण काढली होती, भावेश चढला होता, भरपूर काढली होती भावेशने पण. समोरच्या फाट्याला गेला होता वरती फांद्याला. ज्या जांभळांना रेषा येतात ना ती जांभळं एकदम चांगली पिकलेली असतात अशी, आणि एकदम गोल राऊंड जांभळं असतात ना ती कच्ची असतात थोडीशी. काय वा जांभळं हवी की?
दाखव बघू खाता.
हे बघ खाली ठेवलीत ती खा सध्या तरी, गंप्यान काढला की देते नंतर.
हे घे.
का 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 अरे का
तू का?
हे इथे थोडंसं पाणी बाकी आहे, तर पकड बारक्या खेकडा पकड, बघूया आधी पकडतो काय खेकडा. अरे कुठे म्हणजे शोधावा लागतो खेकडा, असा बाहेर दिसतो. हे बघ मासे किती आहे त्याच्यात, पकड मासे. हे बघ ह्याच्यात किती आहेत,
तिकडे दाखव तिकडे.
ते काय बोलताय म्हणून?
हे काय मासे मग
पकड मासे भरपूर आहेत ना तिथे मासे, पातकाल येत वाटतं.
दिसत नाही कसे बाबू पकड. राजा हे
काय
हे काय?
दांडका बघ एवढी.
तेच मोठे मोठे दांडकात. होय हे बघा सुरुवात झाली कुर्ले पकडूची.
ह्या कपीत मासं भेटते.
बघा म्हणजे मजा येते यांना व्हाळात.
अरे त्या कपीत मासं भेटते.
होय आम्ही उपसला होता एकदा. तर हे बघा लहान मुलांना पाणी म्हणजे काय नाही काय, हा आणि ते व्हाळातले असेल.
पावसात नाही गेलो तोपर्यंत
होय साड्यावर कुर्ले पकडून नको ना.
लयच मजा करते.
तर हे यावर्षी मेमध्ये आलेत, नाहीतर मार्चमध्ये वगैरे आले ना तर मार्चमध्ये व्हाळात पाणी असतं, मग मासे पकडायला घेऊन येतो मी. हे बघा आहेत मासे, इंड आणतो तर भेटले असते. आणि मासे पकडून पण अर्थ नव्हता मित्रांनो, घरी घेऊन जायला लागले असते जिवंत <laughs> बास्केटमधनं. हे रातांबे झाड आहे, रातांबे पिकलेत. रातांबा पडायतो बघूया दिप्या.
अरे पाडला नव्हतं ना परवा, हिनं पाडला.
हे बघ आटे, हे बघ पिकलेला रातांबा. हा शाबास. तर हे रातांब्याचं फळ पिकलेलं आहे बघा. हे रातांब्याचं फळ असं फोडायचं, ह्या रातांब्याचे बिया असतात. तर रातांब्याचा एक पण पार्ट असा फेल नाही जात, फुकट नाही जात. खाऊन बघू. अरे आंबट वाव नाही. काय काय रातांबे थोडेसे गोड असतात पण भारी आहेत. मीठ असलं ना, मिठाने खूप लागतात भारी. लाईट पण आला. तर ही सालं ना सुकवायची आणि ह्यापासून बनतं कोकम. आणि दुसरी गोष्ट कोकम सरबत पण ह्याच्यापासूनच बनवतात आणि बियांपासून कोकम बटर पण बनवतात. म्हणजे सगळे पार्ट वापरायला येतात रातांब्याचे. तर दिप्या म्हणता काय इथली रातांबीन गोड असता, ती रातांब्याचं झाड आहे छोटं, ती म्हणता गोड असतात. बघूया दिप्याचा खरा आहे की खोटा आहे.
हळू. तर व्हाळ बघा कसं सुकला.
खयचा पाडणार आता याच्या पिशवीत?
एक पाड खायचो तरी हय तर तीनच तर बघ. हो माका वाटतं रातांब्याच्या अगोदर पडणार आहे. हो रातांबो पडत काय माहीत नाही, पण ह्यो नक्की पडत. हा त्यातलो पाड एखादो बघूया गोडा काय खरोखरच. शाबास.
काय
चला ह्याची टेस्ट बघूया. हा दिप्याने आणलेला रातांबा आहे म्हणतो गोड आहे. दिप्या खोटी न्यूज सांगितलंस रे, मेले आंबट आहो पण तसं साधारण साधारण गोडा, म्हणजे एवढं पण ह्याच्या एवढं आंबट नाही. रातांबा चावून खायचा नाही कधीच, दात सगळे पिवळे होणार. त्यांचा डिंक असतो ना तो पिवळा चिपकतो दाताला. हाय लय आंबट आहे.
साधारण गोड हा. हो काय गोड आहे बघ.
माका भेटलो तो आंबट होतो, असोच भेटलो माका पण तो. हो असोच म्हणजे ह्यो गोड हा.
मग ह्यो गोड हा, ह्याच्यापेक्षा आंबट आहे रे तू.
हा ह्याच्यापेक्षा थोडंसं गोड हा.
अरे मेले एवढेच आणि आपल्याक
गंप्या आलो जांभळा घेऊन, वावत नाही काढला ना जांभळा. हे बघा गंप्यान जांभळा किती आणला ना, तो वावच नाही.
मोठे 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 मोठे.
हे बघा भारीच.
बाहेर खिशातनं तरी काढून आणायचे.
नाही नाही खिशात ना खय आणलं चिवायला लाग. इथेच आवाज आंबळ तर गोड लागतो जरा.
ॲक्च्युली आपलं प्लॅनिंग चुकलो. जांभूळ
माका वाटतं सगळ्या मिक्स खाऊन मिक्स फ्रूट जाम होणार आतमध्ये. आंबो खाल्लंय, जांभळा खाल्लंय, आणि काय खाल्ला,
आता आंबो खाल्लोय, रात आंबो,
आता
रातांब खाल्लंय,
रातचो आंबो खाल्लोय, आंब्याचो आंबो खाल्लाय.
मग आंब्याचं आंबो खाल्लंय. आणि ही मंडळी ऐकतच नाही, ती काय पाण्यात करते त्यांनाच माहिती. याच्यासाठी ते बोलतात मामा वाळात जाऊया, मामा वाळात जाऊया. तर ही इकडे होडी आहे, एकच नंबर. आता बघ कसली पडते. अरे नादच खुळा गेली ती बघ.
दगडीत माणूस माणूस बसलो होळी.
माणूस मेल्या बसवतस की JCB ठेवतस. हा त्यान बुडणार.
जेसीबी.
हा मेल्या टायटॅनिक बनवला.
थांब स्वतः आणि स्वतः.
तर इकडे एक छोटासा खेकडा पकडतो बारक्यासाठी, नाही तर बारक्या घरी बोंबाल करीत जाऊन. खय असत दिप्या खायच्यात ह्याच्यात असत ना. दगड तर नका
ए मासे मासे.
भेटली. चला गंप्याला भेटली, तिकडे कुर्ली आहे. साधारण किलोभर जांभळं काढलीत. तर आता वाट धरूया घराची. फक्त गंप्या कुर्ली आणू देतात. गंप्या खाया कुर्ली. गंप्या बस एकच चल. तर बारकूसाठी खेकडा आणलाय गंप्याने, इकडे मोठा पकडला वाटतं. होय चांगली साईज पकडली बघ. टाकायच्यात हो जायत की काय, वर तर पानं ठेवू का. हा बघ खेकडा.
माझा कुठला?
तर दुपारचा टायमिंग झालाय जेवायचा, तर आता घरी जाऊया. ऊन पण नाही आहे, तर आता ऊन नसतं एकदम. सो बरं वाटलं जरा दुपारी पण बाहेर आलो तरी पण. तर जांभळं काढायला आलेलो, एकदम भारी जांभळं पण भेटलीत मस्तपैकी.
मोठे.
तर आयवळ आंबे नाही भेटले, तर आयवळ आंबे कुठेतरी काढायला जायला पाहिजे, शोधायला पाहिजे. तर चला आता आम्ही चाललो आहे घरी. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.